ते काय करतो?
हा?
मोबाईल मध्ये काय करतो?
तुम्हाला काल सांगितलं होतं ना.
काय ते काय मोबाईल काय करतो? मोबाईल तसा का पकडला? मोबाईल तसा का पकडला?
धरलं आता.
खाली ठेव. हा, आता सांग काय रेकॉर्डिंग करायचं का तुला? रेकॉर्डिंग करायचं असेल तर रेकॉर्डिंग कर, पण तसं चोरून करू नको. जे करायचं ना ते स्पष्ट कर.
चोर
चोरून रेकॉर्डिंग नाही करायची माझ्या ऑफिस.
नाही नाही, चोरून नाही, तुम्हाला सांगितलं होतं ना फोनवर.
हा, चोरून रेकॉर्डिंग नाही करायची माझ्या ऑफिसमध्ये.
अहो पण तुम्हाला फोनवर सांगितलं होतं ना.
काय सांग, मला नाही सांगितलं तू.
काल फोन नाही.
मला नाही लक्षात तुझा आलेला फोन. ठीक आहे, मला दिवसातून बरेच फोन येतात, त्यामुळे कोणत्या फोनवर कोण काय बोलतात. आता मला तू इथं आला आणि तसं चोरून काय करतो? चोरून
चोरून काय, तुम्हाला काल सांगितलं ना, चोरून नाही.
काल सांगितलं, आता चोरून इथं माझ्या ऑफिसमध्ये तू काही करतोयस ना?
चोरून नाही, त्यांना बाहेर सांगितलं होतं ना मी रेकॉर्डिंग करणार आहे.
त्यांना मला कोणी काही सांगितलं नाही. चोरून नाही करायचं, जे काही करायचं ते आता चोरून जर करायचं असेल तर काही करायचं नाही. जे काय आहे ते स्पष्ट करायचं. मला विचारायचं ना, सर मी रेकॉर्डिंग करू का? आल्यानंतर विचारायचं.
पण तुम्हाला काल म्हणलं होतं ना मी.
आत्ता मध्ये आल्यानंतर विचारायचं ना, सर मी रेकॉर्डिंग करू का? मी काही तुला नाही म्हणलो असतो का?
करू का मग?
हा, कर रेकॉर्डिंग. चोरून करायची काय गरज आहे? ते डिलीट कर आता. आता पहिल्यापासून रेकॉर्डिंग कर, रेकॉर्ड डिलीट कर त्या.
थोड्या वेळात थांबतो, नीटच उत्तर देतो. आणखीन एक DYSPला सगळ्यालाच माहिती म्हणून सांगतो, चोरून जरी कोणी रेकॉर्डिंग केली, मी असो नाही तर कोणी पोलिसांची, तरीही कोर्टाला काहीच आक्षेप म्हणजे हरकत नाही, न्यायालयांची न्यायाधीशांची कोणतीही हरकत नाही. म्हणजेच कोणत्याही प्रकारे पोलिसांची रेकॉर्डिंग करणे गुन्हा नाही. थोडक्यात हे अशा प्रकारच्या पोलिसांनी कायम लक्षात ठेवलं पाहिजे. ठीक आहे, पुढची क्लिप प्ले करूया.
आता विचार आणि चालू कर रेकॉर्डिंग.
हा.
मॅडमकडे दे, मॅडम रेकॉर्डिंग करेल.
नाही, माझ्याकडेच बरं आहे.
हा?
माझ्याकडेच बरं आहे काय.
ते चोरून करू नको. जे काय करायचं ना ते स्पष्ट कर.
चोर.
हे चोरून चोरून लय रिपीट रिपीट शब्द आला म्हणून पुन्हा पॉज केला. चोरून बिरून काय नाही, माझ्या आधीच्या पोस्ट पाहिल्यावर समजेल. आणि यांना माझ्या सोशल मीडियाची माहिती माझ्या तक्रारींमध्ये मी आधी भरपूर वेळ सांगितलं, पुन्हा सांगतो. माझ्या प्रत्यक्ष दिलेल्या तक्रारीमध्ये, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे CCTNSवर तक्रारी दिल्या त्या CCTNSवर सुद्धा ज्या तक्रारी दिलेल्या आहेत त्यामध्ये सगळं काही माझे सोशल मीडियाचे.